गडहिंग्लजमध्ये मध्यवस्तीत चालवले जात होते सेक्स रॅकेट, त्या पाच जणांवर गुन्हा दाखल, 11 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. गडहिंग्लज शहरात मध्यवस्तीत हुजरे गल्ली येथे खाजगी अपार्टमेंटमध्ये फ्लॅट भाडे तत्वावर घेऊन सेक्स रॅकेट चालवले जात असल्याची माहिती गडहिंग्लज पोलिसांना मिळाली होती. माहिती मिळाल्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्या अपार्टमेंटमध्ये काल सोमवार रोजी रात्री उशिरा छापा टाकून दोन महिलांसह पाच जणांना ताब्यात घेतले. तर आज त्यांना न्यायालयात हजर केले असता पाच जणांना 11 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. युवराज पोतदार राहणार भैरापूर, तालुका हुक्केरी, अनिकेत जाधव राहणार शंकेश्वर, तालुका हुक्केरी, ओंकार पाथरवट, हुजरे गल्ली, गडहिंग्लज, यासीन नायकवडे, सोहेल पठाण दोघेही राहणार दुंडगा मार्ग, गडहिंग्लज. या पाच जणांवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की गडहिंग्लज शहरातील हुजरे गल्ली येथे खाजगी अपार्टमेंटमध्ये सेक्स रॅकेट चालत असल्याची टीप पोलिसांना मिळाली. त्यानुसार काल सोमवार रात्री 9च्या सुमारास पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्या नेतृत्वात छापा टाकून मुंबई व उत्तर प्रदेश येथून आलेल्या दोन महिलांसह पाच जणांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्यांच्याकडून मोबाईल व काही रोख रक्कम ताब्यात घेण्यात आली. स्वतःच्या फायद्यासाठी युवराज पोतदार, ओंकार पाथरवट, अनिकेत जाधव या तिघांनी पीडित गरीब असहाय्य महिलांना आर्थिक लाभ मिळवून देण्याचे प्रलोभन दाखवून ग्राहकांकडून 2000 रुपये घेतले जात होते, तर त्यातील 500 रुपये पीडित महिलेला दिले जात असे. अशा प्रकारे वेश्या व्यवसाय चालवत असल्याचे मिळून आल्याने तर सोहेल व यासीन हे वेश्यागमनाकरता आले असल्याचे त्यांच्या विरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना आज न्यायालयात हजर केले असता पाच जणांना 11 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पीडित महिलांना सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक गजानन सरगर करीत आहेत.